नमस्कार, शेतकरी कृषिदर्शनमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. कोणी नवीन चॅनलवर असाल तर Like, share, subscribe करायला विसरू नका. पुन्हा एकदा जबरदस्त पावसाला सुरुवात होणार आहे. जाणून घ्या काय आहे हवामान अंदाज. नमस्कार मित्रांनो, सध्या मान्सूनचे दिवस आहेत. भारतातील प्रत्येक शेतकरी पावसाची वाट पाहत आहे. भारतातील काही भागात अति जास्त पाऊस होत आहे तर काही भागात पावसाचे प्रमाण खूपच कमी आहे. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश असल्यामुळे देशातील जवळपास सत्तर टक्के लोक शेतकरी अवलंबून आहेत आणि शेती पहिली तर पावसाला अवलंबून असते. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांसाठी पाऊस हा अति आवश्यक घटन घटक बनलेला आहे. ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस म्हणजेच तेवीस आणि चोवीस ऑगस्टच्या दरम्यान मध्य भारतातील अनेक भागात पुन्हा एकदा मान्सूनचा जोर वाढण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. महाराष्ट्र राज्यातील हवामानात गेल्या आठवड्यापासून मोठा बदल पाहण्याचा मिळत आहे. राज्यातील बहुतांशी भागात पावसाने विश्रांती घेतल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र आता पुन्हा एकदा हवामान खात्याने बदल दिसून येत आहे. भारतीय हवामान खात्याने राज्यातील सहा जिल्ह्यांना येलो अलर्ट देखील जारी केला आहे. एवढेच नाही तर काही भागात वादळी वाऱ्यांचा, विजेचा कडकडाट, जोरदार इशारा देण्यात आलेला आहे. राज्यातील अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा आणि वाशिमसह महाराष्ट्रातील अनेक भागात येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.